येणार नाही. म्हणून मी आपल्याला अपेक्षा व्यक्त करतो की त्या ठिकाणी संपूर्ण कर्मचारी भरलेले असावे. आमच्या आशाताईंना दोन ठिकाणी जास्त प्रॉब्लेम येतात सर. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जेव्हा आम्ही जातात, आमच्या आशाताई पेशंट घेऊन जातात, त्यावेळेस त्या ठिकाणी बाळंतपणाच्या केसेस नेल्यावरती त्या ठिकाणी सन्मानाची वागणूक आमच्या आशाताईंना मिळत नाही. जसं काही गुन्हेगार आहेत की त्या ठिकाणी ते पेशंट घेऊन जात आहेत. आमची एकच विनंती आहे, महानगरपालिकेचे दवाखाने असतील, जिल्हा रुग्णालय असेल, त्या ठिकाणी आशाताईंना सन्मानाची वागणूक मिळावी यासाठी सुद्धा आपण पुढाकार घ्यावा अशी एक विनंती करतो. आमच्या ज्या मागण्या राज्य लेवलच्या आहेत त्या आम्ही पाठपुरावा करत आहोत. सर, हे अधिवेशन यासाठी आहे की आमच्या शहराचं अधिवेशन आज होतंय, तालुक्यांचे अधिवेशन होत आहेत, जिल्ह्याचं अधिवेशन आमचं मार्च अखेर होणार आहे आणि महाराष्ट्राचं आशा गटप्रवर्तक संघटना आयटकचं अधिवेशन सत्तावीस अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आपण गोंदियाला घेणार आहोत आणि त्या अधिवेशनासाठी महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री आदरणीय प्रकाश आबिटकर सर त्या ठिकाणी येणार आहेत आणि त्यांच्याकडे सुद्धा केंद्र सरकारने जो मोबदला वाढ केला नाही तो प्रश्न असेल, राज्य सरकारचा बोनसचा प्रश्न असेल, त्या ठिकाणी आमची चर्चा होणार आहे. आणि म्हणून ही आमची संघटनात्मक एक प्रक्रिया असते ती करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि म्हणून तुम्ही अधिवेशनाला आलात, आम्हाला खूप आनंद झाला. मी फार वेळ न बोलता एकच सांगेन, या पुढच्या काळात सुद्धा सर्व आशाताईंच्या प्रश्नावरती आपण सहानुभूतीपूर्वक या ठिकाणी विचार करू. लढणाऱ्या कोरोना युद्ध आशाताईंचा सन्मान आपल्या शहरामध्ये होईल यासाठी आपण पुढाकार घ्याल. तुम्ही जे काही काम सांगाल आरोग्य विभागाच्या वतीने, तुम्ही जे काही निर्णय घेऊन अंमलबजावणी कराल, जे काही निर्णय घेऊन काम कराल, त्याला सर्व नाशिक शहरातील आशाताई तन मन धनाने चोवीस तास उभे राहून आम्ही काम करायला तयार आहोत, हा विश्वास तुम्हाला आम्ही या ठिकाणी देतो. आणि आपल्याकडे एकच गटप्रवर्तक ताई आहेत. आम्ही संघटना म्हणून पाहतोय की कमीत कमी ग्रामीण भागामध्ये पंचवीस आशांच्या मागे एक गटप्रवर्तक असतात, तर आमच्या नाशिक शहरामध्ये सुद्धा पंचवीस आशांच्या मागे एक गटप्रवर्तक ताईंची नेमणूक व्हावी त्यासाठी आपण नगरपालिकेच्या वतीने प्रस्ताव पाठवा, संघटना म्हणून आम्ही सुद्धा पाठपुरावा करू, तेही आपल्याला सांगतो. आणि एक गोष्ट तर आम्हाला थोडंसं दुःख होतं, आमच्या आशाताईंना दहा हजार रुपयाचा बोनस यावर्षी मिळाला, याबद्दल आम्ही आनंद व्यक्त करतो, परंतु त्याच्यासाठी काम करणाऱ्या आमच्या गटप्रवर्तक आणि आमच्या बीसीएफ ताई यांना मात्र या बोनस मिळाला नाही. मी सांगितलं होतं सर की मी बोलतो, परंतु आमची विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये त्यांना सुद्धा नाशिक शहरामध्ये ते काम करतात, त्यांचा सुद्धा समावेश येणाऱ्या बोनसच्या काळामध्ये आपण करण्याचा प्रयत्न करावा असं पुन्हा एकदा अपेक्षा व्यक्त करतो.
आहे. आणि मला आठवत आहे, मी बऱ्याच महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी नोकरी केली. तालुका आरोग्य अधिकारी चाळीसगावला असताना राजू दादांचा मला बऱ्याचदा आमचा संपर्क आला आणि आता ज्याही काही गोष्टी ते माझ्याशी बोलतात की अशा अशा अडचणी आहेत, अशा अशा अडचणी आहेत, त्यामध्ये मी माझ्या परीने पूर्णतः प्रयत्न करतोय आणि माझ्यासाठी ह्या ह्या सगळ्या गोष्टी खूप गरजेच्या आहेत. एखादं कुटुंब जर एखाद्या आशाताईंच्या दहा हजार रुपयावर चालतंय तर ह्याच्यासाठी मला असं वाटत नाही की मी कोणाला शंभर दोनशे रुपये उसने देईल, पण एखाद्या ताईंनी स्वकर्तृत्वावर स्वतःच्या याच्यावरती जर कुटुंब चालवते, घर सांभाळून कुटुंब, नोकरी करून कुटुंब सांभाळते, याचा पण मनुष्य आनंद होतो. बाकीच्या ज्या सेहेचाळीस आशा भरायच्यात मला, त्या तूर्त मी सांगितलं त्यांना की लवकरात लवकर भरा, ज्या ठिकाणी गरजेच्या आहे. आणि मला वाटतं ह्या दोन तीन दिवसामध्ये मी सगळ्या आशांच्या मिटिंगा घेतल्या, घेतल्या की नाही? या तीन दिवसामध्ये सगळ्या आशांच्या मिटिंगा घेतल्या. येणाऱ्या काही दिवसामध्ये, पाच सहा दिवसामध्ये त्याच्यापेक्षा मोठं भव्य दिव्य हॉल असेल, खूप मोठा कार्यक्रम असेल आपला आशांचा, याचं नियोजन आमच्या त्या ह्यामध्ये आहे. त्यासाठी हा प्रोत्साहन असेल की माझ्या आशा काम करतात, हे मी नाशिकच्या शहरातल्या लोकांनाही दाखवेल, माझ्या अधिकाऱ्यांनाही पण दाखवेल की आशांमुळे आपण वेगळे किती काम करू शकतो, माझी आशा किती काम करते. आणि खरं सांगायचं झालं तर मी नाशिक शहरासाठी किती दिवस कार्यरत असेल माहित नाही, कारण मी शासनाचा माणूस आहे, परंतु जेव्हा केव्हा नाशिकमध्ये कुठल्याही गल्लीमध्ये गेलो तर मी उपाशी राहणार नाही, कारण मला हक्काने आणि मला मला एक अभिमान वाटतोय की प्रत्येक गल्लीमध्ये माझ्या आशा आहे, प्रत्येक वार्डमध्ये माझ्या आशा आहे. त्यामुळे मला असं वाटतं की मी खूप नशिबान आहे आणि एवढी संघटना माझ्या पाठीशी आहे तुमच्या रूपाने. आणि त्याच्यामुळे या सगळ्या फक्त दहावी शिकलेल्या ह्यांच्या शिक्षणावर जाऊ नका, ह्या प्रचंड बुद्धिमान आहात, यांच्यामध्ये बऱ्याचशा स्किल आहेत. त्यामुळे मी कधी कधी हे सांगतोय की ह्या एक नोकरी असावं आणि ही वर्दी असावी याचा खूप अभिमान असतो.
सेविका किंवा आशाताई या एक खूप महत्वाचं किंवा पुढे म्हणण्याचा मतितार्थ होता. आम्ही शिक्षण विभागात काम करतो, विद्यापीठात काम करतो, तेव्हा तेव्हा सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येकाचं आपण इथपर्यंत जो आलेलो आहे ते आपल्या आयुष्यात कोणीतरी एक शिक्षक किंवा शिक्षिका होती की तिच्यामुळे आपण आज इथपर्यंत आलेलो आहे आणि आपल्या लक्षामध्ये असते. म्हणजे हे दोनच क्षेत्र अशी आहेत की ती आपल्याला समाधान देण्यासारखी आहे. परंतु मला असं म्हणायचं आहे की आपल्यापैकी कोणीतरी बाय चॉईस म्हणजे ठरवून लहानपणीच ठरवलंय मला आशा वर्कर व्हायचंय, असं कोणी आलंय का?
तुम्हाला परिस्थितीने आशा वर्कर बनवलेलं आहे. तुम्हाला कलेक्टर व्हायचं, तुम्हाला डॉक्टर व्हायचं, तुम्हाला शिक्षण मिळालं नाहीये, तुम्हाला समर्थन मिळालं नाही, घरातून लवकर लग्न होऊन गेलेलं आहे, घरची परिस्थिती नव्हती, अशा वेगवेगळ्या कारणांमुळे तुमचं शिक्षण अर्धवट राहिलं म्हणा किंवा कमी झालं, संधी मिळाली नाही. तुमच्या भावाला, तुमच्या शेजारच्या चुलत भावाला काहीतरी संधी मिळाली, तो डॉक्टर झाला, इंजिनियर झाला, कलेक्टर झाला, अधिकारी झाला, परंतु तुम्हाला स्वतःचं कुटुंब चालवण्यासाठी आशा वर्कर व्हावं लागलेलं आहे आणि त्यामुळे आपल्याला सन्मान सन्मान हवा आहे. म्हणजे आपल्याला हक्क पाहिजे आपण जे म्हणतो तो हक्क कशासाठी हवा असतो? तर काम करण्याचा जो अधिकार आहे तो अधिकार बजावता यावा.
त्या आधिपत्याखाली जे काही कष्टकरी वर्ग आहे, जो श्रमजीवी वर्ग आहे, जो घाम वाळतो, तो घामाचं दाम त्याला मिळालं पाहिजे आणि ते मिळवून घेण्यासाठी लढल्याशिवाय ते प्राप्त होत नाही. म्हणून एक लढाऊ संघटना ही आपली आयटक संघटना आहे आणि या आयटक संघटनेचं स्थापना एकोणीसशे वीस रोजी जवळपास शंभर वर्ष होऊन एकशे पाच वर्षाचा आपल्या लढ्याचा इतिहास आहे. आणि या लढ्यासाठी या लढ्यासाठी त्यावेळेचे मग लाला लजपतराय असतील, आपले पंडित नेहरू असतील, यांनी सुद्धा या आयटक संघटनेचं नेतृत्व केलेलं आहे. म्हणून आपला इतिहास हा मोठा आहे आणि या संघटनेचे आपण सर्व आशाताई या सभासद आहेत, त्याबद्दल मलाही अभिमान आहे की आता माझ्या सर्व आशाताई या जागृत झालेल्या आहेत आणि त्या जागृत यासाठी झालेल्या आहेत. आम्ही या देशाचे नागरिक आहोत आणि आम्हाला आमचे हक्क मागण्याचा पूर्ण अधिकार आपल्या संविधानानं त्या ठिकाणी दिलेला आहे. तो अधिकार मिळवून घेण्यासाठी रस्त्यावरची लढाई लढण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी केव्हाही सज्ज आहोत. आता आपल्या अशा
सेविका किंवा आशाताई या एक खूप महत्वाचं किंवा पूर्ण म्हणण्याचा मतितार्थ होता. आम्ही शिक्षण विभागात काम करतो, विद्यापीठात काम करतो, तेव्हा तेव्हा सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येकाचं आपण इथपर्यंत जो आलेलो आहे ते आपल्या आयुष्यात कोणीतरी एक शिक्षक किंवा शिक्षिका होती की त्याच्यामुळे आपण आज इथपर्यंत आलेलो आहे आणि आपल्या लक्षामध्ये असते. म्हणजे हे दोनच क्षेत्र अशी आहेत की ती आपल्याला समाधान देण्यासारखी आहे. परंतु मला असं म्हणायचं आहे की आपल्यापैकी कोणीतरी बाय चॉईस म्हणजे ठरवून लहानपणीच ठरवलंय मला आशा वर्कर व्हायचंय, असं कोणी आलंय का?
तुम्हाला परिस्थितीने आशा वर्कर बनवलेला आहे. तुम्हाला कलेक्टर व्हायचं, तुम्हाला डॉक्टर व्हायचं, तुम्हाला शिक्षण मिळालं नाहीये, तुम्हाला समर्थन मिळालं नाही, घरातून लवकर लग्न होऊन गेलेलं आहे, घरची परिस्थिती नव्हती, अशा वेगवेगळ्या कारणांमुळे तुमचं शिक्षण अर्धवट राहिलं म्हणा किंवा कमी झालं, संधी मिळाली नाही. तुमच्या भावाला, तुमच्या शेजारच्या चुलत भावाला काहीतरी संधी मिळाली, तो डॉक्टर झाला, इंजिनियर झाला, कलेक्टर झाला, अधिकारी झाला, परंतु तुम्हाला स्वतःचं कुटुंब चालवण्यासाठी आशा वर्कर व्हावं लागलेलं आहे आणि त्यामुळे आपल्याला सन्मान सन्मान हवा आहे. म्हणजे आपल्याला हक्क पाहिजे आपण जे म्हणतो तो हक्क कशासाठी हवा असतो? तर काम करण्याचा जो अधिकार आहे तो अधिकार बजावता यावा.
होते आणि प्रत्येक माणसानं आपण शिस्त पाळली पाहिजे. आज खऱ्या अर्थानं आयटकच्या माध्यमातून आम्ही एकोणीसशे दोन हजार पंधरा पासून माननीय comrade राजू देसले यांच्या नेतृत्वाखाली पी के पेन्शन फेडरेशनच्या माध्यमातून मी त्यांच्याबद्दल त्यांच्या बरोबरीने कार्यरत आहे. त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आशाताई तुमची आमची ओळख खरी झाली आणि खऱ्या अर्थानं माझ्या माय भगिनींना मला खऱ्या अर्थानं दुःख झाले का कोविडच्या काळात तुम्ही खऱ्या अर्थानं जीव धोक्यात ठेवून आमच्या जनतेची खऱ्या अर्थानं तुम्ही आमची सेवा केली. मी स्वतः सुद्धा कोविडमध्ये आठ ते नऊ दिवस मी ऍडमिट होतो आणि कोविड काय होतं ते मी स्वतः आजमावलं आणि माझ्या महाभगिनींना मला खऱ्या अर्थानं तुमच्याबद्दल खऱ्या अर्थानं कळवळ वाटते आणि तुम्ही आज अधिवेशन करताय आणि माननीय राजू देसले यांच्या नेतृत्वाखाली आणि आमचं आयटकचं आमचे धनवडे साहेब, त्याच्या सोळे साहेब, इतर सर्व आयटकचे आमचे आमचे रामचंद्र टिळे पाटील आमच्या बरोबर आलेले आणि यांचा सुद्धा त्यांना सन्मान आम्ही केला पाहिजे. आणि.